श्रीराम जय राम जय राम, राम चार जुलै देह हा देवाच्या प्राप्ती करीता आहे एकदा असे झाले की एका साधूकडे चोरांनी चोरी केली ते पळून जात असताना शिष्यांनी पाहिले तेव्हा चोरांना धरून त्या शिष्यांनी खूप चोप दिला हे त्यांची करणे गुरुला समजले तेव्हा त्या ते चोरांना आणून गुरुने त्यांच्या अंगाला तेल वगैरे लावून स्नान घातले आणि त्यांना पंच पकवानांचे भोजन दिले हे असे काय करता म्हणून शिष्यांनी गुरुला विचारले तेव्हा शिष्यांना सांगितले की तुम्ही तरी काय करता सर्वच जण देवाच्या घरी चोरी करीत आहेत कारण आपल्याला त्यांनी हा जो देह दिला तो देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी म्हणून दिला परंतु आपण ते न करता त्याच्यापासून विषय चोरतो आहोत की नाही म्हणून विषयात आसक्ती न ठेवता आपण मनापासून देवाची भक्ती करावी आपण सर्वांनी मी भगवंता करता आहे असे मनाने समजावे सर्व ठिकाणी भगवंतच भरलेला आहे अशी मनाची पक्की खात्री झाल्यावर मग द्वैत आपोआप नाहीसे होऊन जी एकाग्रता साधते तीच खरी समाधी होय संत काय करतात आपण चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती आपल्याला देतात आणि खरा मार्ग दाखवतात ते सदा सर्वदा समाधी सुख भोगित असतात आणि नेहमी भगवंताविषयीच सांगत असतात भगवंताच्या लिला पाहणाऱ्यांनाच खरा आनंद मिळतो आपण एक दाणा शेतात पेरावा आणि त्याबद्दल हजार दाणे घ्यावे ही भगवंताची लिला आहे भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते सर्व आपल्या ठिकाणी आहे जसा मारुतीमध्ये देव अंश होता तसा तो आपल्यामध्येही आहे त्याने तो फुलला आपण तो झाकून विझवून टाकला मारुतीचे ध्येय डोळ्यांसमोर ठेवावे त्याचे ब्रह्मचर्य भक्ती दास्य आणि परोपकार करण्याची तरहा या गोष्टी आपण शिकाव्यात मारुती हा चिरंजीव आहे ज्याची तशी भावना असेल त्याला अजूनही त्याचे दर्शन होईल मारुतीला सर्व सृष्टी रामरूप दिसली हेच खरे भक्तीचे फळ आहे उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवाला येऊ लागेल माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागावे हाच सगुणोपासनेचा मुख्य हेतू आहे भगवंत दाता आहे तो माझ्या मागे आहे तो माझे कल्याण करणारा आहे ही जाणीव झाली की जे मिळाले ते भगवंताच्या इच्छेने मिळाले ही भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मिळेल समाधान आणि आनंद हीच खरी लक्ष्मी होय आपली वृत्ती अशी असावी की कुणाला आनंद पाहिजे असेल तर त्यांनी आपल्याकडे धाव घ्यावी इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही पण वृत्तीचा आनंद देऊन कधीच संपत नाही अच्छे बरोबर वृत्तीचे समाधान हे भगवंताच्या कृपेची खूण आहे श्री राम जय राम जय जय राम जयाचा जनी नामार्थ झाला जयाने सदा जयाचा मुखी सर्वदा नाम ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ